नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कल्याण पश्चिम सिंडिकेट भागात एक मोठे झाड 3 घरांवर कोसळले, ज्यामुळे ती घरे मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झाली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. रेल्वेने बांधलेल्या लोखंडी कंपाऊंडमुळे झाड पूर्णपणे उखडले नाही, अन्यथा मोठा अपघात होण्याची शक्यता होती. कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी या घरांच्या पूर्ण दुरुस्तीचे आश्वासन दिल्याने संबंधित कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला आहे. स्थानिक प्रतिनिधी गणेश जाधव यांनी आमदार भोईर यांना या घटनेची माहिती दिली. आमदार भोईर तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि फायर ब्रिगेडच्या मदतकार्याचे निरीक्षण केले. त्यांनी झाडामुळे नुकसान झालेल्या कुटुंबियांशी संवाद साधला आणि फायर ब्रिगेडचे काम पूर्ण झाल्यानंतर लगेचच घरांची दुरुस्ती सुरू केली जाईल असे आश्वासन दिले. त्याचबरोबर घरांची दुरुस्ती होईपर्यंत पुढील 2 ते 3 दिवस त्या कुटुंबियांसाठी निवास आणि भोजनाची व्यवस्था केली. स्थानिक नागरिकांनी आमदार भोईर यांच्या संवेदनशीलतेबद्दल त्यांचे आभार मानले आहेत.
आज आपण इथे बघत आहात, नेहरू नगर आतिशखान परिसर आहे आणि रेल्वेच्या बाजूचं जे जुनं झाड होतं ते ह्या घरांवरती कोसळलेलं आहे. आणि आता ही गरीब लोक आहेत, त्यांच्याकडे ते घरबीर बांधण्याचं काय विषय नाही आहे, पण आपण आपल्या खर्चाने त्यांना ते जेवढं नुकसान झालेलं आहे ती घरं पूर्णपणे व्यवस्थित करून देतो आहे आणि 2-3 दिवस लागतील त्या गोष्टीसाठी. तोपर्यंत ह्या लोकांचं राहण्याचं, जेवणाचं सर्व हे सर्व जबाबदारी आपले नगरसेवक गणेश जाधव आहेत, इथले कार्यकर्ते आहेत, त्यांनी घेतलेले आहे. आणि फायर ब्रिगेडचं काम चालू आहे, ते आटोपल्या आटोपल्या घरांच्या कामाला सुरुवात केली जाईल आणि त्यांना आपण नवीन चांगली घरं बनवून देऊ आपण.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.